नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हिंगोली जिल्ह्यातील रिअल चण्याचे बाजारभाव आजचे काय आहेत ते बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील दिलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हाराशी चालू आहे.
पाच त्रेसष्ट पाच
चला हो, पटपट.
दस पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चालीस
हस जरा, हस हस हसतो चेहरा, हस हस बोले, स्माइल दे तुला.
त्रेसष्ट पैंतालीस पचास पचपन साठ एकसष्ट सत्तर पंच्याहत्तर अस्सी
माले भाऊ, माती किती काय नाही त्यामध्ये?
काय ते बाळू सेठ अपना है घर का हो, अच्छा माल है, अंदर तक देखो. नहीं नहीं, ये नहीं है, वो नहीं है, वो नहीं है.
अबो ट्रॅक्टर भर केला दो तीन दादे.
चौसष्ट चालला का?
काय भाव लागला मामा चण्याला? भाव काय लागला? साडे त्रेसष्ट का? पाव द्या चिठ्ठी. कोणत्या गावचे आहात तुम्ही? जवळा का? बरं, हे आहे का चन्ना? तर बघा शेतकरी मित्रांनो, या चन्याला भाव लागलेला आहे त्रेसष्टशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. या क्वालिटीचा चन्ना आहे, बघू शकता असा. तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये चन्याला जास्तीत जास्त भाव मिळत आहे त्रेसष्टशे त्रेसष्टशे तीस रुपये ते त्रेसष्टशे ऐंशी रुपयापर्यंत आणि कमीत कमी भाव मिळत आहे एकसष्टशे पन्नास रुपयापासून ते बासष्टशे पंचावन्न रुपयापर्यंत चन्याला भाव मिळत आहे. चन्याची क्वालिटी चांगली असेल चौसष्टशे पंधरा रुपये असा आज हिंगोली मार्केटमध्ये. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.